नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर अंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. सध्या आपण उभे आहोत यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील उप कोषागार कार्यालयाच्या समोर. आणि पहा, मागील महिन्यामध्ये या ठिकाणी जवळपास सात लाख रुपये खर्च करून दुरुस्तीचे काम करण्यात आलेले आहे. हे गार्ड आहेत लांडगे नावाचे. तर ह्या कार्यालयाचा सात लाख रुपये खर्च करून पहा, पूर्ण कार्यालय गळत आहे आणि या ठिकाणचे जवळपास कागदपत्र पूर्ण भिजत चाललेले आहेत. पहा, फरशी पांढऱ्या रंगाच्या असल्यामुळे तुम्हाला पाणी लवकर दिसणार नाही. लाईट गेलेली आहे, परंतु या ठिकाणी सगळीकडे पावसाचे पाणी गळते. आज सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मामूली पाऊस पडला तरीसुद्धा पहा, या कार्यालयामध्ये सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. या ठिकाणी रंगरंगोटी करण्यात आलेली नाही, कुठलंही व्यवस्थित काम करण्यात आलेलं नाही. त्याचबरोबर ह्याची जी दुरुस्ती जी नियमाप्रमाणे करणे अपेक्षित होते ते कुठेही झालेली दिसून येत नाही. पा पाणी पहा फरशीवर का पहा, पाणी सगळीकडे पाणी पडलेलं आहे. ऑफिसचे पहा, ते ग- पाणी पहा फरशीवरचं. अशा पद्धतीनं पूर्ण कार्यालय गळत आहे. उपविभागीय अधिकारी दुधे, सार्वजनिक बांधकाम विभाग व त्यांचे सहाय्यक अ, कर्मचारी इंजिनियर कसावत यांना ही बाब निदर्शनात आणून दिली, परंतु अद्यापर्यंत ह्या कार्यालयाची कुठलीही दुरुस्ती झाली नाही. दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि सगळ्या कार्यालयामध्ये पाणीच पाणी गळत आहे. पहा, कुठेतरी कलर दिलेला दिसतो का? पहा, कवाडं तसेच पहा, सगळ्या ठिकाणी हे काम एक लाखाच्या आत झालेलं आहे, परंतु सात लाख रुपये संबंधितांनी वाटून खाल्ल्याची कुजबूज सध्या उमरखेड शहरामध्ये सुरू आहे. आणि अशाच पद्धतीने जर दुरुस्तीचे कामं करण्यात येत असतील तर दुरुस्ती न केलेलीच बरी, अशी जनतेची मागणी आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर अंबेजोगाईकर, उमरखेड. उपकोषागार कार्यालय उमरखेड या ठिकाणी आहोत आणि सात लाखाच्या आसपास ह्या कार्यालयाची दुरुस्ती करण्याचं टेंडर निघालेलं होतं आणि ह्याची दुरुस्ती झालेली आहे असं समजतंय. परंतु पहा, आज आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, थोडासा पाऊस पडलेला आहे आणि का पहा, पाणी पहा खाली. माझ्या कॅमेरामॅनला सांगतो, काही पाणी पहा, काही पूर्ण गळालेलं आहे आणि पूर्ण का पहा, हे पाणी, हे पूर्ण पाणी ह्या कार्यालयामध्ये गळालेलं आहे. आणि या ठिकाणी महत्त्वाचे असे कागदपत्र आहेत पहा सगळीकडे. आणि या ठिकाणी ड्युटीवर एक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, तुमचे पोस्ट सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक इकडून या लांडगे साहेब आहेत, त्यांना आपण विचारतो. ते ड्युटीवर आहेत, ड्रेसवर आहेत. ह्या कार्यालयाकडे त्यांचा म्हणजे सुरक्षा गार्ड म्हणून आहेत. त्यांना विचारूया की साहेब, ह्या ठिकाणी पाणी गळतंय का, ह्याची दुरुस्ती पूर्ण झाली का? तर काय म्हणताल साहेब या संदर्भात आपण?
काम झालं ते एवढं फक्त एवढंच काम झालेलं आहे की तिकडलं बाहेरचं बांधलेलं आहे, तिथं गळा पाणी गळायला फक्त इथं रोजच पाणी गळते, टेबल ठेवायला जागा नाही.
टेबल ठेवायला जरा जोरात बोला. टेबल ठेवायला म्हणजे सारखं गळत राहते, म्हणजे दुरुस्ती झाली नाही.
जागा नाही टेबल ठेवायला. हा, सारखंच गळत.
कलर वगैरे
कलर.
तिथं कुठं बरोबर मारलेला दिसेना गेला कलर वगैरे. हे काय का पाणी का पा सगळं पाणीच पाणी. तर ह्या कार्यालयाची अशी अवस्था आहे आणि या ठिकाणचे उप अभियंता सार्वजनिक बांधकाम, त्यांचे सहाय्यक अभियंता यांना तक्रारी दिलेल्या आहेत. आम्ही सुद्धा ही बाब त्यांच्या निदर्शनात आणून दिली, परंतु अद्यापर्यंत ह्या कार्यालयाची जी दुरुस्ती व्हायला पाहिजे होते अद्यापर्यंत झालेली नाही आणि यांचं बिल काढण्याचा सपाटा सुरू असल्याची सध्या चर्चा आहे. जोपर्यंत या कार्यालयाची दुरुस्ती पूर्ण कलरिंग सहित होणार नाही तोपर्यंत संबंधित ठेकेदाराचं बिल देण्यात येऊ नये अशी नागरिकांकडून मागणी होताना दिसत आहे.